अमरावती लोकसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहिता लागू असून शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या दोनशे मीटर परिसरात जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सौरभ कटियार यांनी निर्बंध लागू केले आहेत. प्रतिबंधात्मक निर्बंध पंचवीस एप्रिल रोजी मतदान पथके मतदान केंद्रावर पोहोचल्यानंतर ते सव्वीस एप्रिल रोजी मतदानाची संपूर्ण प्रक्रिया पार पडेपर्यंत लागू राहील. या कालावधीत बेकायदेशीर जमाव जमविण्यास व सार्वजनिक प्रचार सभा आयोजनास बंदी राहणार असून मतदारांना पुरविण्यात आलेल्या अनौपचारिक ओळख चिठ्ठ्या साध्या पांढऱ्या कागदावर असणे आवश्यक आहे. तसेच त्यावर कोणतेही चिन्ह, उमेदवाराचे नाव किंवा पक्षाचे नाव मुद्रित करण्यावर बंदी असणार आहे. मतदान केंद्राच्या दोनशे मीटर परिसरात निवडणूक कर्तव्यावरील वाहन वगळता इतर सर्व वाहनास बंदी राहणार आहे. मतदान केंद्रात मतदार, उमेदवार व त्यांचे निवडणूक मतदान प्रतिनिधी यांच्या व्यतिरिक्त फक्त निवडणूक आयोगाकडून वैध प्राधिकारपत्र मिळवलेल्या व्यक्तींनाच प्रवेश राहणार आहे. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीस मतदान केंद्रात प्रवेशावर बंदी असेल.
अमरावती लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसकरिता प्रचाराचा कालावधी चोवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता संपतोय. मतदान सव्वीस तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये होणार आहे. तर पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला ह्या दोन दिवसाकरिता जिल्हा दंडाधिकारी यांनी कलम एकशे चव्वेचाळीस मतदान केंद्रावरती लागू केलेला आहे. यामध्ये मतदान केंद्रावरती बेकायदेशीर जमाव जमवणे याला मनाई करण्यात आलेली आहे. सार्वजनिक प्रचारास मनाई करण्यात आलेली आहे. मतदान केंद्रावरती ज्या वोटर स्लिप वाटल्या जातात उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांच्याकडून, तर त्या वोटर स्लिप ह्या पांढऱ्या रंगाच्या असाव्या, त्याच्यावरती प्रचाराचं कुठलंही साहित्य नसावं, उमेदवाराचं नाव चिन्ह काहीही असता कामा नये. उमेदवाराचे जे बूथ आहेत ते दोनशे मीटरच्या बाहेर असावे. दोनशे मीटरच्या आत कुठलाही प्रचार करता येत नाही. कुठल्याही वाहनाला त्या ठिकाणी प्रवेशास बंदी करण्यात आलेली आहे. मतदारांच्या वाहतुकीस बंदी करण्यात आलेली आहे. मोबाईलच्या वापरास बंदी आहे. तर अशा प्रकारचं हे पंचवीस आणि सव्वीस तारखेला एक कलम एकशे चव्वेचाळीस लागू केलेलं आहे. याचं तंतोतंत पालन सर्वांनी करावं असं आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात येत आहे.